मित्रांनो, जय महाराष्ट्र. देशाच्या राजकारणातील आजचा दिवस हा सुवर्ण अक्षरांनी लिहावा असा आजचा दिवस झाला. मित्रांनो, आपणास माहीतच आहे की दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आल्यानंतर त्यांच्या सभेला जो गर्दीचा जो महासागर उसळला, आपण जर तो बघितला नाही तर आज काय बघितलं? उद्धव ठाकरे, राज ठाकरे यांच्या सभेला जमलेला हा महासागर, लाखोंची गर्दी, प्रचंड विक्रमी सभा. या अतिविराट सभेचा व्हिडिओ सध्या होतोय प्रसार माध्यमावरती, सोशल मीडियावरती प्रचंड स्वरूपात व्हायरल. नेमका काय आहे व्हिडिओ? उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांची मन जिंकली अवघ्या महाराष्ट्राने. मात्र मित्रांनो, या गर्दीच्या व्हिडिओना आपण जर बघितलं नाही तर आपण महाराष्ट्रात राहून काय पाहिलं? तर बघूया नेमकी किती होती आजच्या सभेला गर्दी आणि राज ठाकरे, उद्धव ठाकरे यांनी कशा प्रकारे दोघांना केलं आलिंगन आणि नेमका काय आहे तो व्हिडिओ. मित्रांनो, देशाच्या राजकारणातील आजची गोष्ट सुवर्ण अक्षरांनी लिहिली जाईल. जे शिवसेना प्रमुखांना जमलं नाही ते मात्र देवेंद्र फडणवीसांनी एका झटक्यात केलं आणि दोन्ही ठाकरे बंधू एका क्षणात एकत्र झाले. ज्या गोष्टीची महाराष्ट्र तब्बल 20 वर्षे वाट पाहत होता तो दिवस अखेर आज उजाडला आणि महाराष्ट्राने मात्र पाहिलं दोन ठाकरे बंधू आणि महाराष्ट्राचा एकच ब्रँड या महाराष्ट्रात चालतोय, तो म्हणजे ठाकरे ब्रँड. भाजप असेल, एकनाथ शिंदेची शिवसेना असेल, दोघांना मात्र या दोघांच्या मिलनाने अतिशय अतीव दुःख झालंय. नवनवे तर त्यांच्या तळपायाची आग मस्तकाला देखील गेली असेल या दोघांची युती पाहून. दोन भावांना एकत्र पाहून विरोधी पक्षातील सगळ्याच लोकांची झोप उडाली असून आज नव्हे, आजपासून कित्येक दिवस हे ते झोपणार देखील नाही. अशा प्रकारची युती महाराष्ट्राच्या राजकारणाला वेगळ्या दिशेने वळण देणारे मित्रांनो ठरणार आहे. कारण की राज ठाकरे, उद्धव ठाकरे हे दोघे जर एकत्र आले तर महाराष्ट्राचे जवळजवळ 40 ते 45% मतदान एका बाजूला फिरतं. हा आतापर्यंतचा इतिहास आहे आणि या इतिहासामुळेच भाजपाची सत्ता, महाराष्ट्रातील विधानसभेची सत्ता, महानगरपालिकांची सत्ता, सगळीकडच्या सत्ता डळमळीत करण्यासाठी ही जोडी पुरेशी असल्याचं राजकीय पत्रकार, जाणकार देखील आपली मतं व्यक्त करू लागलेत. मित्रांनो, या आजच्या सभेने आपल्याला अतीव आनंद झाला असेलच. नक्कीच आपण जर शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे आणि श्रीमान राज ठाकरे यांचे फॅन असाल तर नक्कीच खाली कमेंटमध्ये लिहा श्रीमान उद्धव बाळासाहेब ठाकरे किंवा UBT किंवा मनसे हृदय सम्राट राज ठाकरे. मित्रांनो, हा राज्याच्या इतिहासातील सुवर्ण अक्षरांनी लिहावा हा क्षण आपण बघितला असेल तर नक्कीच खाली कमेंट करा. आगामी काळात ही जोडी महाराष्ट्राला सुपरहिट करून ठेवेल. प्रतिक्रिया द्या.